नमो बुद्धाय, जय भीम. मी तेजल खिल्लारे, LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व प्रेक्षकांचे मनापासून स्वागत.
नमस्कार, जय भीम. मी विशाल लोंढे, सहाय्यक आयुक्त समाज कल्याण पुणे. 19 फेब्रुवारी रोजी छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आहे आणि समाज कल्याण विभाग आणि प्रबुद्ध इंटरनॅशनल यांच्या संयुक्त विद्यमाने आम्ही शिवजयंती वेगळ्या पद्धतीने साजरी करत आहोत. आपल्या बहुजन विद्यार्थ्यांना परदेशामध्ये जाऊन शिक्षणाच्या ज्या ज्या संधी आहेत त्याच्याबद्दलची एक विशेष कार्यशाळेचं आम्ही आयोजन केलेलं आहे. मी सर्व विद्यार्थी विद्यार्थिनींना जे परदेशात जाऊन शिक्षण घेऊ इच्छितात त्यांना विनंती करेल की 19 तारखेला सकाळी 10:30 वाजता विश्रांतवाडी येथील समाज कल्याण कार्यालयाच्या आवारामध्ये जो आपला बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाने हॉल आहे त्या हॉलमध्ये या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. आपण सर्वांनी उपस्थित राहावे ही विनंती. धन्यवाद. जय भीम, जय शिवराय.
धन्यवाद. आमचे असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.